आत्महत्या झाली असं पोलीस दाखवण्याचा प्रयत्न करतायत, पण ती हत्या आहे का आत्महत्या आहे? सहाला म्हणजे एकोणीस जूनला संपदानं डीवायएसपी राहुल धसकडे तक्रार केली, पण त्यांनी तक्रार केली हे मला खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून दबाव टाकतायत. खरं तर ही खूप गंभीर घटना आहे. सत्तावीस सेकंदाचा तिचा आतमध्ये जातानाचा सीसीटीव्ही फुटेज दाखवतायत, अठ्ठेचाळीस तासाचा C C T V footage minute to minute द्या ना त्याच्या घरच्याला. ती त्या लॉजमध्ये जायच्या दोन तास अगोदर तिचा डेड बॉडी बाहेर काढली दोन तासांनी या होती. ती आत्महत्या करू शकत नाही. तिच्या तर एका मैत्रिणीने रडून मला काही कहाण्या सांगितल्या पाहिजे. आणि ह्या ही फार दुर्दैवी घटना आहे की सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द केलं जातं. आणि हे कुणाचं सरकार आहे, कुणाच्या सरकारमध्ये हे घडतंय? जर बँकेला त्यांनी पैसे भरले असतील आणि त्यांचा जर हेतू कारखाना सुरू करायचा असेल तर मला वाटतं ही चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये तरी निदान राजकारण करू नये. एक नाही, दोघांनी दोन दोन कारखाने सुरू करावेत आणि चढाओढीने शेतकऱ्याला भाव द्यावा, जास्तीत जास्त भाव द्यावा.
राज्यभरामध्ये संपदा मुंडेचं प्रकरण सध्या लावून धरणारे शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख आपल्यासोबत आहे. सांगाल, सध्या गेल्या काही दिवसापासून ही प्रकरण चर्चेत आहे. आपल्या जिल्ह्यातली ही मुलीचा मृत्यू झालेला आहे, काय सांगाल?
असं आहे की संपदाचा आत्महत्या झाली असं पोलीस दाखवण्याचा प्रयत्न करतायत, पण ती हत्या आहे का आत्महत्या आहे? सहाला म्हणजे एकोणीस जूनला संपदानं डीवायएसपी राहुल धसकडे तक्रार केली की मला चार तुमचे पोलीस अधिकारी म्हणजे जायपत्रे असतील, पाटील असतील, बदने असतील आणि महाडिकांच्याकडे पण त्यांनी तक्रार केली, हे मला खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून दबाव टाकतायत. खरं तर ही खूप गंभीर घटना आहे. खोटं फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसरला दबाव टाकणं ही गंभीर घटना आहे. पण डीवायएसपीनी त्याचं काही कॉग्निजन्स घेतला नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि परत त्याच पोलिसांनी संपदाची तक्रार केली आणि संपदावर चौकशी बसली. संपदावर चौकशी बसल्यावर संपदानं त्या चौकशी अहवालात जुलै महिन्यात साधारण सगळं लिहिलंय की तिला कशा पद्धतीने छळलं गेलं. मग कोण खासदाराचे दोन पी आहेत, त्यांनी खासदाराला फोन लावून दिला, खासदाराने तिला बीडची म्हणून हिनवलं, दम दिला. त्याच्यानंतर त्या धुमाळ नावाचे डॉक्टर आहेत, त्यांनी कशा पद्धतीने तिला त्रास दिला. आणि जर फिटनेस सर्टिफिकेट ती देत नाही, अनफिट दाखवते, तर कायद्यामध्ये प्रोसिजर अशी आहे की धुमाळ डॉक्टरनी किंवा खासदारांनी दुसऱ्या डॉक्टर मार्फत त्या पेशंटचे मेडिकल करायचं ना, पण तसं न करता हिच्यावरच प्रेशर करायचं. रत्नदीप निंबाळकर ज्याचा खून झाला, त्याच्या बायकोनं तर परवा खूप धक्कादायक खुलासा केला की माझ्या नवऱ्याचा खून झाला आणि मला संपदानं बोलून घेऊन सांगितलं की माझ्यावर प्रेशर आहे की हा अपघात दाखवा.
ऍक्सिडेंट दाखवा आणि तसं पीएम रिपोर्ट तुम्ही बनवा, तर तुम्ही हालचाली करा. मग त्यांनी काही राजकीय नेत्यांना बोलून, एसपींना बोलून त्या ठिकाणी ते प्रकरण जे दडपायचं होतं ते उघड झालं. पाचगणीला एक मुलीच्या आई वडिलांनी जाऊन तक्रार केली की आमची मुलगी ही खासदाराच्या एका कार्यकर्त्याला दिली होती, तो निंबाळकरच आहे आणि तिने आत्महत्या केली असं आम्हाला भासवलं, पण आम्हाला खात्री आहे आमची मुलगी आत्महत्या करू शकत नाही, तिची हत्याच आहे. नन्नावरे नावाचा एक आमदाराचा पीए जो स्वतःच्या बायकोला घेऊन व्हिडिओ करतो आणि व्हिडिओमध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं नाव आणि इतर चार लोकांची नावं घेऊन आत्महत्या करतो, तो आणि त्याची बायको, तरी तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही. म्हणजे मृत्यूपूर्व जवाब आहे व्हिडिओ, तो व्हिडिओ मृत्यू मृत्यूपूर्व जवाब असताना तीनशे सहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल होऊन तात्काळ आरोपी अटक करणं क्रमप्राप्त असताना नेमकं हे पुन्हा कोणाला वाचवतायत, कशातून वाचवतायत? आगवणे नावाचा एक विधानसभा लढलेला माणूस आहे, एवढ्या मोठ्याला माणसाच्या मुलीला आत्महत्या करायची वेळ येते, सुसाईड नोटमध्ये ते रणजित सिंह निंबाळकरांचं नाव लिहितात. मग जर एवढ्या सगळे प्रकरण दडपले गेले मोठाले, तर संपदा तर एका ऊसतोड कामगाराची मुलगी हो, बीडीची डॉक्टर, तिला कोण तिला बघायला जाणार आहे? हे बघून त्या ठिकाणी तिची हत्या आहे का आत्महत्या आहे? कारण रात्री दीड वाजता ती हॉस्पिटल हॉटेलला का गेली, कुणासोबत गेली? त्याच्यानंतर तुम्ही सत्तावीस सेकंदाचा तिचा आतमध्ये जाताना सीसीटीव्ही फुटेज दाखवतायत, अठ्ठेचाळीस तासाचा सीसीटीव्ही फुटेज मिनिट तुम्ही द्या ना त्याच्या घरच्याला. ती त्या लॉजमध्ये जायच्या दोन तास अगोदर तिचा डेड बॉडी बाहेर काढली दोन तासांनी, तोपर्यंत सगळे सीसीटीव्ही फुटेज द्या ना. कारण कायदा काय सांगतो, एखाद्या माणसाने आत्महत्या केली तर त्याच्या ब्लड रिलेशन मधला नातेवाईक रिलेटिव्ह आल्याशिवाय त्या त्या बॉडीला पंचनामा केल्याशिवाय बाहेर काढू नये. मग एवढी काय फलटण पोलिसाला घाई लागली की तिने तिच्या नातेवाईकाला काहीच सांगितलं नाही आणि हॉटेलमधून बॉडी डायरेक्ट तिथं आणली. मग संपदाच्या हातावर तुमचं म्हणणं आहे पोलिसांचं की तिने सुसाईड नोट लिहिली आणि दोन लोकांची नावं लिहिली, मग तिथं पेन कसा नाही हो, तो पेन सापडलाय का? पोलिसांनी सांगावं ना, त्या पेनवर फिंगरप्रिंट कुणाचे आहेत, तेच अक्षर संपदाचं आहे का, हे हँडरायटिंग एक्सपर्ट कडे पाठवा, त्या पेनवर असला तर दाखवा, त्याचा फिंगरप्रिंट चेक करा.
नाही नाही पण इतकी हुशार हे डॉक्टर असताना ती कुठेतरी नोट लिहून ठेवू शकली असती किंवा हातावर लिहायची वेळ येते म्हणजे कुठेतरी प्रकरण गंभीर आहे.
फार गंभीर आहे ती. वा पोलिसांनीच्या माहितीनुसार पोलिसाच्या एफ I R मध्ये जे लिहिलंय ना, तर नऊ वाजता त्यांच्या साफसफाईवाल्यानं त्या हॉटेलचा दरवाजा वाजवला, तिने उघडला नाही. तर संध्याकाळी सात वाजता त्यांनी पोलिसाला बोलवलं, साडेसात वाजता पोलीस सांगताय आम्ही डेड बॉडी आणि मोबाईल ताब्यात घेतला, आणि रात्री अकरा वाजून तेरा मिनिटानं संपदाचा व्हॉट्सअपचा लास्ट सीन आहे. मग संपदा काय मेल्यावर पीएम रूम मध्ये जाऊन व्हॉट्सअपचे मेसेज बघत होती का? म्हणजे जी मुलगी आपल्या भावाला सांगते की वीस तारखेला सांगते मी भाऊबीजेला येणार आहे, मला पीजीला ऍडमिशन घ्यायचंय, तू माझं ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट काढून ठेव, ती मुलगी आत्महत्या करते भाऊबीजेच्या दिवशी.
आणि संपदाचे जेवढे मला मैत्रिणीचे काही फोन आले, संपदाचे भाऊ, वडील ह्या सगळ्यांना मी भेटलो, तर सगळ्याचं म्हणणं आहे संपदा ही लढवय्या होती, ती आत्महत्या करू शकत नाही. तिच्या तर एका मैत्रिणीने रडून मला काही कहाण्या सांगितल्या, पण ती म्हणली माझ्या वडील माझं शिक्षण बंद करतील, कृपया माझं नाव घेऊ नका. पण तिने जे सांगितलं ना हे सगळं विदारक आहे. आणि आपण खरंच महाराष्ट्रातच राहतोय का कुठं दुसऱ्या एखाद्या क्राईम होणाऱ्या, अहो, एवढा क्राईम गडचिरोलीत नाही, गडचिरोलीत नाही.
स्वतः राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री कुठंतरी अ, गृहमंत्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
क्लीन चिटच दिली ना गृहमंत्र्यांनी, क्लीन चिट दिली. महिला आयोगाचे अध्यक्ष येऊन संपदाच्या चारित्र्यावर बोलतायत. गोरे नावाचा एक काळे कारनामे करणारा मंत्री संपदाच्या चारित्र्यावर बोलतो, ज्याचे कारनामे काळे आहेत. आणि तुम्हाला कुणी सांगितलं तिला चारित्र्याचं प्रमाणपत्र वाटायचं? तुम्हाला कोणी अधिकार दिला? आतापर्यंत तुम्ही देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटत होता, आता तुम्हाला चारित्र्याचे प्रमाणपत्र वाटायचा अधिकार दिला आणि एवढी काय घाई लागली? आणि एस आय टी नेमणूक करतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी मोठ्या आवेशात घोषणा केली. सगळ्या इथून तिथून भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचे पार तोंडावर पडायची बारी, जे कधी संपदाच्या न्यायासाठी बोलले ते आभार मानायला लागले. मग मला त्या सगळ्याला प्रश्न विचारायचा, नेमली का देवाभाऊनी एस आय टी? काय पत्र काढलं काल रात्री? सातपुते ताईच्या देखरेखीखाली तपास, म्हणजे शब्दाचा छळ करताय तुम्ही तिथं. संपदाचा अगोदर छळ झाला आणि आता शब्दाचा छळ करताय. परत एस आय टी का नाही नेमली? एस आय टीला ती एक स्वतंत्र चौकशी समिती आहे, तिला एक स्वतंत्र अधिकार आहेत, ती तपास यंत्रणेच्या पेक्षा पलीकडे जाऊन त्या ठिकाणी चौकशी करू शकते. एखादा उच्च उच्च एखादा क्राईम झाला असेल किंवा एखादा संवेदनशील विषय असेल त्याच्यात आपण एस आय टी नेमतो. का नेमतो? त्याला एक विशेष अधिकार आहेत. ते चौकशी समितीला ना, म्हणजे जे आयोला नसतात त्याच्यापेक्षा पुढे जाऊन ते करू शकतात. कुणाची ब्रेन मॅपिंग करू शकतात, कुणाची नार्को करायला परमिशन मागू शकतात आणि शेवटच्या आरोपीपर्यंत जाऊ शकतात. संपदाच्या नातेवाईकाची इच्छा आहे ना.
तर आपली आता काय मागणी, काय भूमिका असणार?
आमची मागणी ही आहे की सम एक रिटायर हायकोर्टाच्या जजच्या नेतृत्वाखाली महिला I P S आणि सगळी टीम ती साताऱ्याची नको, चांगले अधिकारी त्यांना घेऊन एस आय टीनं तपास करावा आणि संपदाच्या ह्या सगळ्या केसची कक्षा वाढवावी. म्हणजे संपदा असेल, आगवणे असेल, रणजित निंब रत्नदीप निंबाळकराचा खून असेल, नन्नावरे असेल, हे सगळे प्रकरण एकमेकाला कनेक्टिंग आहेत, हे सगळे एकमेकाला जोडले गेलेले आहेत. मुकादमाला उचलून नेऊन मारहाण करणे असो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या एकमेकात गुंतलेल्या आहेत. त्यामुळे त्या एस आय टीची व्याप्ती वाढवावी आणि कोण ह्या फलटणच्या जंगल राजचा वीरप्पन आहे हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणायचं मुख्यमंत्र्याला खरंच असेल तर त्यांनी हायकोर्टाच्या जजच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी करावी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि तातडीनं या केसचा निकाल लागावा.
सिकंदर शेखचा एक प्रश्न, त्याला अडकवलं असल्याचं सांगितलं होते, काय सांगाल?
मला अजून त्या प्रश्नावर पूर्ण माहिती नाही, कारण घटना पंजाबमध्ये घडली.
काही लोकांशी आम्ही बोललोय, तर जोपर्यंत त्या घटनेचा पूर्ण माहिती ही आपल्याला मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणं हे संयुक्तिक होणार नाही. मी त्याच्यावर पूर्ण माहिती घेऊन प्रतिक्रिया देतो.
सध्या आष्टी पाटोदा शिरूरमध्ये चर्चेचा विषय म्हणजे विद्यमान आमदार सुरेश धस आणि माजी आमदार धोंडे यांचं कारखान्याहून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. काय वाटतं, सध्या तालुक्यात कारखाना सुरू झाला पाहिजे असं सामान्य शेतकऱ्याची भावना आहे, काय सांगाल?
आम्ही तर प्रचारातच मुद्दा घेतला होता की तालुक्यात कारखाना असायला पाहिजे आणि ह्या ही फार दुर्दैवी घटना आहे की सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द केलं जातं आणि हे कुणाचं सरकार आहे, कुणाच्या सरकारमध्ये हे घडतंय? जर बँकेला त्यांनी पैसे भरले असतील आणि त्यांचा जर हेतू कारखाना सुरू करायचा असेल तर मला वाटतं ही चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये तरी निदान राजकारण करू नये. एक नाही, दोघांनी दोन दोन कारखाने सुरू करावेत आणि चढाओढीने शेतकऱ्याला भाव द्यावा, जास्तीत जास्त भाव द्यावा. दोघांनी अनेक वर्ष ते आमदार राहिलेले आहेत, एकमेकाच्या पायात पाय न घालता किमान कारखाने सुरू करायच्या. प्रत्येकच गोष्टीत एम आर ई सारखं आडवं पडण्यापेक्षा ज्या तालुक्याच्या शेतकऱ्याचं भलं आहे त्या गोष्टीला तरी किमान एकमेकाला मदत करून दोघांनीही कारखाने सुरू करावेत आणि दोघांनी शेतकऱ्याला तीन हजार बत्तीसशे असे भाव द्यावेत आणि या भागातल्या शेतकऱ्याचं कल्याण करावं. हे अडवण्यासारखी काही गोष्ट नाही. आडवाडवी जिरवा जिरवी दुसरीकडे करावी, निवडणुकीत करावी.
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होऊ घातलेत, काय आपली भूमिका आहे, कशा पद्धतीने ही निवडणुकीला सामोरे?
ही भूमिका काय, ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आमची निवडणूक संपलेली, पण ज्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी रक्ताचं पाणी केलं त्या कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे. म्हणून कार्यकर्त्याचं जे काही मत आहे त्या मतावर आम्ही सर्वांनी ठरवलं की निर्णय घ्यायचा. आणि साधारण आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्याचं असं मत आहे की आपल्याला निवडणुकीत पराभव झाल्यापासून पंचायत समिती स्तरावर प्रचंड त्रास दिला गेलाय, त्यामुळं आपण स्वतंत्र न लढता तिन्ही उमेदवारांनी जे पराभूत उमेदवार आहेत, मग ते धोंडे साहेब असतील, आजबे काका असतील आणि आम्ही असू, आपण एकत्रित निवडणुकीला सामोरे जावं असं सगळ्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. आघाडी करून लढावं आणि त्या हिशोबाने आम्ही त्या ठिकाणी बोलतोय, प्रयत्न करतोय. धोंडे साहेबांशी बोलून, आजबे काकांशी बोलून कार्यकर्त्याचं जे काही मत आहे हे मत विचारात घेऊन निर्णय घेण्याचा प्रयत्न करतोय. नसता स्वतंत्र जरी लढायची वेळ आली तरी आमची त्याला तयारी आहे.
आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष सतीश शिंदे आहेत, त्यांना विचारू, फराळाचा कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि निवडणूक पण आलेली, काय सांगा?
दरवर्षी दीपावली फराळाचा कार्यक्रम असतो. या वर्षी थोडा मोठा करण्याचं कारण म्हणजे पावसाचे दिवस होते, घरी आणि दूधसंघावरती पाऊस येत होता. पावसाचं वातावरण असल्यामुळं जेवण करता नसतं आलं तिथं, म्हणून हे कार्यक्रम मंगल कार्यालयात ठेवलाय, बाकी दुसरं काहीच नाही.
अशा पद्धतीने हा कार्यक्रम सोहळा सुरू आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.